नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी नाश्ता सेंटरसारखे बटाटा भजी घरच्या घरी बनवणार आहोत. हे खायला खूप छान लागतात आणि अगदी कुरकुरीत होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा भजी बनवण्यासाठी मी इथं तीन बटाटे घेतलेले आहेत. थोडेसे छोटे आहेत म्हणून मी तीन बटाटे घेतलेले आहेत. मोठे जर असेल तर तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता. याची साल काढून मी पाण्यात टाकले होते, जेणेकरून हे बटाटे काळे पडणार नाही. आता आपल्याला याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर मी इथं एक खिसणी घेतलेली आहे, यांना आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही चाकूनसुद्धा असे बारीक पातळ काप करून घेऊ शकता. आता आपल्याला याचे पातळ काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पातळ काप केल्यामुळे आपले बटाटा भजी खूप कुरकुरीत होतात आणि व्यवस्थित तळले जातात. तुम्ही जर जाड काप केले तर आपले बटाट्याचे भजी असे नरम पडू शकतात. त्यामुळे आपल्याला असे पातळ काप करून घ्यायचे आहेत बटाट्याचे. सगळे बटाट्याचे काप आपल्याला असेच करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत पातळ. आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामधले सगळं स्टार्च निघून गेले पाहिजे, तर व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आपल्याला हे काप. तीन पाण्याने हे बटाट्याचे काप मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामधलं सगळा स्टार्च निघून गेलेला आहे. मी साल काढून बटाटे वापरले आहेत, तुम्ही साली सगट बी वापरले तरी चालतील. आता आपण हे काप एका कपड्यावर काढून घेऊया. तुम्ही एक कपडा घेतलेला आहे, कॉटनचा कपडा आपल्याला वापरायचा आहे. आता यावर आपल्याला एक एक बटाट्याचे काप असे ठेवून द्यायचे आहेत. यावरचं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. याला पाणी जर राहिलं तर आपल्या पिठाचे कोटिंग याला बसणार नाही, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे कोरडे करून घ्यायचे आहेत काप.
प्रकारे मी सगळे काप पसरून घेतलेले आहेत कपड्यावर. तर यावरून आपल्याला आणखीन एक रुमाल घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला असं टिपून घ्यायचं आहे, म्हणजे वरचंसुद्धा आपलं पाणी निघून जातं. हे बटाट्याच्या कापचं व्यवस्थित कोरडे होतात. हे आपल्याला पाच ते दहा मिनिट असंच ठेवायचं आहे, म्हणजे आपले काप व्यवस्थित कोरडे होतात. आता आपल्याला बटाट्याची भजी बनवण्यासाठी इथं आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे, त्यामुळे थोडासा कलर पांढरा दिसत आहे. तर मी चाळून घेतलेलं आहे बेसन पीठ. यामध्ये घालायचे आपल्याला हळद, अर्धा चमचा ओवा घालायचा आपल्याला हातावर चोळून, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चिमूटभर हिंग घालायचा यामध्ये, भाजलेल्या जिऱ्याची पूड अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला यामध्ये कापलेली. तर आपल्याला हे कोरडंच मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाहीत. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे पीठ. थोडं थोडंच घालायचं आहे पाणी आपल्याला. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपले भजी कुरकुरीत होतात. तर यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे. आपल्याला जास्त दाटसर पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण आपलं बॅटर करायचं नाही आहे. आपल्या बटाट्याच्या कापला कोटिंग बसेल असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. एक कप बेसन पिठाला एक कप पाणी लागलेलं आहे. अशा प्रकारे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तुमच्याकडं असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आता यामध्ये घालायचं आपल्याला सगळ्यात शेवटी दोन चमचे मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं ते घालायचं आहे. तेल घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. लक्षात ठेवा, आपल्याला गरमच तेल घालायचं आहे, म्हणजे भजी अशी हलकी फुलकी होतात आणि खायलासुद्धा मस्त अशी चविष्ट लागतात भजी. अशा प्रकारे बेसन पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त दाटसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. मी दोन ते तीन चमचे पाणी नंतर घातलेलं आहे. आपण एक कप बेसन पिठाला एक कप पाणी घातलेलं होतं, थोडंसं पीठ दाटसर झालेलं होतं, त्यामुळं मी दोन ते तीन चमचे पाणी नंतर घातलेलं आहे. असं मस्त आपलं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे दहा मिनटं पीठ भिजत ठेवायचं आहे. बटाट्याचे कापसुद्धा असे कोरडे झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत, अजिबात काळे पडलेले नाहीत. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत. आता आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे, तर लगेचच आपण भजी करायला घेऊया. तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला हे बटाट्याचे काप या पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर लगेचच आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. तर अशा प्रकारे बाकीसुद्धा आपल्याला जेवढे कढईत बसेल तेवढे आपल्याला हे बटाट्याचे काप यामध्ये सोडायचे आहेत. तर मस्त हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत बटाट्याचे काप किंवा बटाटा भजी. असे मस्त फुगलेले आहेत. यामध्ये आपण सोड्याचा सुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा असे मस्त फुगलेले आहेत आपली भजी. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. मस्त तळलेले आहेत आपले बटाट्याची भजी, असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. मस्त फुगलेले आहेत. तर एका टिश्यू पेपरवर आपण हे भजी काढून घेऊया. असे मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत भजी.
हे सुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत आता ही भजी तळून घ्यायची आहेत. अशी मस्त कुरकुरीत आपली बटाटा भजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे भजी चहाबरोबर, मिरचीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.